नमस्कार व्हिडिओ, सर्वप्रथम स्वागत आहे आपलं भारत सेवा यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची बातमी सांगणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत आज मी तुम्हाला ट्रॉफिक पोलिसांच्या जे नवीन दंडाचे नवीन अपडेट आलेले आहे, नवीन नियम आलेले आहे, तर दंड हा वाढवण्यात आलेला आहे मित्रांनो. तर नेमकं तो दंड किती वाढवण्यात आलेला आहे, तुम्ही काय केल्यावर तुम्हाला दंड बसेल, तुम्ही काय करावे काय नाही करू, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, तुमचे फक्त मला 2 मिनटं द्या. या 2 मिनटामध्ये तुम्हाला मी एवढी महत्त्वाची माहिती देऊन टाकेल की तुम्हाला कधीही ट्रॉफिक पोलीस किंवा ट्रॉफिक संदर्भात कुठलीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सरकारी योजना जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची परिपूर्ण माहिती सांगितली जाते व सरकारी योजनांबद्दल मार्गदर्शन केले जाते. सरकारी योजनाचे आवश्यक डॉक्युमेंट, फॉर्म कुठं भरावा, डॉक्युमेंट काय पाहिजे व युक्तिवाद सांगितल्या जातात. त्याचबरोबर सरकार तुम्हाला पैसे देते जसं अनुदानाच्या स्वरूपात, जसे की घर बांधायला अनुदान, शेतामध्ये अनुदान, अशा अनेक हजारो अनुदान, अशा हजारो योजना असतात मित्रांनो, परंतु ते तुम्हाला माहिती नसतात. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी बेलसुद्धा ऑन करून घ्या आणि एक लाईकसुद्धा करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, ट्रॉफिकचे जे नियम होते आधी फक्त 100 रुपये दंड लागत होता, नंतर 200 झाला, नंतर काही 300 झाला. परंतु मित्रांनो, आता लोकांजवळ खूप पैसा आलेला आहे. आधी लोकांजवळ मोबाईल बटनाचे होते, 10 रुपयाचं रिचार्जची चिठ्ठी होती, परंतु आता 300-300 रुपयाचं लोकं रिचार्ज टाकायला लागले. मोबाईल आधी 1500 रुपयाचे मोबाईल घ्यायचे छोटे छोटे, आता 20,000, 15,000, 25,000, 23,000, 32,000 असे महागडे महागडे मोबाईल लोकांजवळ असतात. आधी लोकांजवळ गाडी नव्हती, परंतु आता लोकांच्या मुलांजवळ स्कूटर आहे. ते स्कूटर घेऊन या ठिकाणी लोकांचे मुलं या ठिकाणी गाड्या पिटाळतात, हेल्मेट न घालता गाड्या पिटाळतात. तर या सर्व गोष्टी लक्षात घेऊन महाराष्ट्र पोलिसांनी नियंत्रण आणण्यासाठी व नागरिकांना शिस्त लावण्यासाठी काही नवीन कडक नियम बनवलेले आहेत व ते नियम ज्यांना माहीत नसणार आहेत त्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन भयावह परिस्थिती या समाजात निर्माण होणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही काहीच काळजी करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नियम क्रमांक 1, प्रत्येकाने प्रवासामध्ये हेल्मेट घालावेच. ज्या व्यक्तीने हेल्मेट घातलं नाही आणि तो जर ट्रॉफिक पोलीसच्या तावडीमध्ये सापडला तर त्या व्यक्तीवरती आधी 100 रुपये दंड बसत होता, परंतु आता महाराष्ट्र पोलिसांनी 10 पटीने दंड वसूल त्यावर करणार आहे. म्हणजे आधी 100 दंड बसत होता, आता 1000 रुपये दंड त्या व्यक्तीला बसणार आहे. किती बसणार आहे? 1000. म्हणून आपलं लायसन ठेवा आणि हेल्मेट वापरा. दुसरं, लायसन जर तुमच्यावर नसेल तर तुम्हाला आता १,००० रुपये दंड या ठिकाणी, ५,००० रुपये दंड बसणार आहे. किती? ५,०००. म्हणून मित्रांनो, आपल्या मुलांना, मुलीला, बहिणीला लायसन जर नसेल तर गाडी देऊ नका, अन्यथा खूप महागात पडेल. ठीक आहे. नियम मोडणाऱ्यासाठी धोक्याची घंटा आहे, धोक्याची घंटा आहे. नियम मोडू नका, हेल्मेट वापरा, लायसन वापरा. ठीक आहे. नियमात राहून गाडी चालवा. त्याचबरोबर काही ऑनलाईन ॲप्स आलेले आहेत, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट ठेवा. जर सर्व डॉक्युमेंट जर तुम्ही प्रवासात नाही नेऊ शकाल तर ॲप आहे, ते ॲपवर तुम्ही डॉक्युमेंट सर्व ठेवू शकता. आणि मनानं सांगत नाही आहे, हे वरून अतिशय महत्त्वाची माहिती मला मिळालेली आहे अपडेट, आणि ही माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे, तुम्ही बघूसुद्धा शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं बटन आहे खाली, ते क्लिक केल्यावर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात दाखवल्या जाते, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. असो, तर मित्रांनो, अशा प्रकारचे नियम होते. हेल्मेट आधी नाही घातलं १०० रुपये दंड होता, आता १,००० रुपये दंड आला. त्याचबरोबर रुग्णवाहिकाला जर कुठल्याही मोटर गाडीवाल्याने तर त्रास दिला किंवा रुग्णवाहिका अडवण्याचा प्रयत्न केला तर त्या व्यक्तीला १०,००० रुपयाचा दंड या ठिकाणी लागणार आहे. आणि जर का तुम्ही हा दंड भरला नाही तर तुम्हाला 12च्या भावात त्या ठिकाणी ते डावलणार आहेत. आता भलाही तुम्ही त्या ठिकाणी रिश्वत देण्याचा, लाच देण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही 12च्या भावातच जाणार आहे. सर्वप्रथम हेल्मेट वापरायला शिका, हेल्मेट विकत घेऊन घ्या सर्वांनी. ठीक आहे. आणि एका लायसन्ससुद्धा जवळ ठेवत चला. नवीन नियम खूप कठीण आलेले आहे आणि पोलिसांशी कधीही चुकीचा व्यवहार करू नका, आदर देऊन बोला. आणि जर तुम्हाला विनाकारण जर कुठले पोलीस त्रास देत असतील विनाकारण, चूक नसतानासुद्धा, तर संबंधित पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तुम्ही त्यांची कंप्लेंट या ठिकाणी बिनधास्त करू शकता, बिनधास्त करू शकता. ठीक आहे. जर विना तुमची काहीही चूक नसताना जर कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्याने तुम्हाला त्रास दिला तर जवळजवळ संबंधित ते पोलीस संबंधित अधिकारी संबंधित पोलीस स्टेशनमध्ये आहेत त्या पोलीस स्टेशनमध्ये जावे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथले जे पोलीस निरीक्षक आहे, ते ठाणेदार आहेत, त्या ठिकाणी जाऊन ठाणेदारांजवळ त्यांची कंप्लेंट करावी की आमचे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित असताना यांनी आम्हाला अडवले. ठीक आहे. चला, तर अशा प्रकारचे नियम होते, अशा प्रकारचे दंड होते, तर सर्वांनी पालन करा, सरकारच्या नियमांचं पालन करा. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स माहिती वाचून घेऊ शकता. आणि ऊन खूप तपत आहे, उन्हात निघू नका, स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, आपल्या मुलांची काळजी घ्या, बंधू भगिनींची काळजी घ्या आणि पाणी जास्त प्या, नाहीतर तुमच्या हातापायांना क्रॅम्प येऊ शकतात. ठीक आहे. आणि हे बघा, सरकारी योजनांचं आपल्या महाराष्ट्रातलं नंबर 1 दर्जाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करा आणि मी इतर व्हिडिओ टाकलेले आहेत ते सुद्धा बघून घ्या, इतर शॉर्ट्स टाकले आहेत ते सुद्धा बघून घ्या आणि पोस्टसुद्धा मी टाकत असतो. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.